हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 25 जुलै, वार आहे शुक्रवार. तर आजपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि अनेक जण, विशेष महिला, या श्रावण महिन्याची खूप आतुरतेने वाट पाहत असतात, कारण श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटलं जातं. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याकडे खूप अधिक आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची विशेष पूजा केली जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण या श्रावण महिन्यामध्ये व्रत करून भगवान महादेवांची पूजा केली तर आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी या दूर होतात, स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तसेच या व्रतामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. शास्त्रानुसार या श्रावण महिन्यात महादेव पृथ्वीवरती भ्रमण करतात. त्यांची सेवा उपासना करणाऱ्यांना ते सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असतात. श्रावणातील सोमवारी व्रत केल्यामुळे महादेवांचा विशेष आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत शुभ असल्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात आणि म्हणूनच या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण चुकूनही घरामध्ये या 2 भाज्या अजिबात खाऊ नका, नाहीतर महादेवांचा कोप होईल आणि लक्ष्मी साथ सोडून जाईल. घरात गरिबी, दरिद्रता येऊ लागेल. आणि 99% लोकांना हे माहिती सुद्धा नाही की श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ हा आवर्जून टाळला जातो, ते म्हणजे वरई, ज्याला भगर असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रतवैकल्य करत असतो. श्रावणातील शनिवार आपण करत असतो, सोमवारचं व्रत सुद्धा आपण करत असतो किंवा श्रावणामध्ये येणारे जे काही व्रत आहेत तर ते देखील आपण करत असतो. तर हा संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये जे कोणते व्रत येईल तर त्या व्रतामध्ये आपल्याला चुकूनही वरई किंवा भगरीचं सेवन हे अजिबात करायचं नाही.
कारण सोमवारच्या व्रतामध्ये वरई ही संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्यामुळे तुम्हाला या सोमवारच्या व्रतामध्ये किंवा इतर श्रावण महिन्यातील व्रतामध्ये चुकूनही वरईचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. त्याचबरोबर या व्रतामध्ये तुम्हाला एक फळ सुद्धा आवर्जून टाळायचं आहे, ते म्हणजे फणस. तर सध्या बघा फणसाचा सीझन चालू आहे आणि आपण उपवास असल्यानंतर वेगवेगळी फळं जी आहेत तर ती खात असतो, पण हा फळाहार घेताना तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. फक्त श्रावण सोमवारीच नाही तर या श्रावण महिन्यामध्ये जे कोणतंही आपण व्रत करत असतो किंवा जे कोणतंही व्रत येतं या व्रतामध्ये या फळांचं सेवन जे आहे तर ते केलं जात नाही. तर बघा या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला या फळांचं सेवन अजिबात करायचं नाही. तर तुम्ही हे 2 पदार्थ व्रतामध्ये जर खाल्ले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर श्रावण सोमवाराच्या व्रतामध्ये आपल्याला चुकूनही दूध, दही, ताक हे जे पदार्थ आहेत तर त्याचाही उपयोग आपल्याला करायचा नाही. हे व्रत असल्यानंतर आपण बऱ्याच वेळेला दही खातो, पण असं म्हटलं जातं की श्रावण सोमवाराच्या व्रतामध्ये दुधापासून बनवलेल्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करू नये. तसं तर संपूर्ण श्रावण महिना दुधाचे पदार्थ जे आहेत तर ते संपूर्णपणे वर्ज्य करावे असं सुद्धा म्हटलं जातं, परंतु संपूर्ण महिना आपल्याला हे पाळणं शक्य नसतं, म्हणून किमान सोमवारी तरी आपण दुधाचे पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून वर्ज्य करावे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार हा सुद्धा चुकूनही करायचा नाही. मांसाहार आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला बनवायचा नाही आणि बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला मांसाहार करायचा नाही, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि मांसाहार हे तामसिक अन्न आहे आणि या तामसिक पदार्थांचा आपल्या मनावर नकारात्मक परिणाम होत असतो. आपल्यामध्ये एक नकारात्मक भावना निर्माण होते, राग येतो आपल्याला, भरपूर आपली चिडचिड होते किंवा आपला आळस सुद्धा वाढत असतो. आणि म्हणूनच श्रावणातील पवित्र महिन्यात तामसिक अन्नाचा त्याग करणं आणि सात्विक अन्न खाणं हेच आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मांसाहार हा तुम्हाला अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कांदा आणि लसूण हे देखील पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे. कांदा आणि लसूण हे राहू केतूचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तुम्हाला तामसिक पदार्थ जे आहेत तर ते खायचे नसतात आणि हे दोन्ही पदार्थ तामसिक पदार्थ म्हणून ओळखले जातात. जर संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला कांदा लसूण टाळता आला तर आवर्जून टाळा, पण जर तुम्हाला नाही शक्य तर किमान सोमवारच्या व्रतामध्ये जेव्हा तुम्ही संध्याकाळी हे व्रत सोडता, व्रत सोडताना तुम्ही जे कोणतेही पदार्थ बनवणार आहे तर त्यामध्ये कांदा आणि लसूण हा अजिबात वापरू नका. तसेच घरामध्ये तुम्ही नैवेद्य दाखवणार आहे तर त्या नैवेद्यामध्ये सुद्धा या 2 भाज्यांचा उपयोग जो आहे तर तो तुम्हाला करायचा नाही. त्यामुळे काय होतं तर आपल्या मनाची शुद्धता देखील बिघडते आणि पूजेचं पूर्ण फळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळत नाही. तसेच या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला वांग्याचं देखील सेवन करायचं नाही आणि जो मुळा असतो तर त्याचं सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाही. तसेच डाळी आपण खात असतो तर त्या डाळीमध्ये तुम्हाला चुकूनही उडदाची डाळ जी असते तर तिचं देखील सेवन करायचं नाही.
तर असे काही पदार्थ, काही भाज्या आहेत तर त्या या श्रावण महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही महादेवांची पूजा करणार आहे तर तेव्हा तुम्हाला शिवलिंगावरती चुकूनही हळद आणि तुळशीची पानं जी असतात तर ती चुकूनही अर्पण करू नका, कारण ती महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानली जातात. त्याचबरोबर पहा, श्रावण महिन्यामध्ये सोमवारी व्रत करत असतो आपण, दिवसभर आपण व्रत करून संध्याकाळी हे व्रत सोडत असतो. पण शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यातील सोमवाराचं व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्री सुद्धा करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावं. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर हा एक नियम सुद्धा तुम्ही पाळायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही श्रावण सोमवारी व्रत करत असता आणि महादेवांची पूजा देखील करत असता, तर ही पूजा करत असताना प्रत्येक जण एक तरी बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करतच असतो, कारण त्यांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे. त्याशिवाय महादेवांची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. पण हे बेलपत्र अर्पण करताना चुकूनही सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडू नका किंवा बेलपत्र अर्पण करत असताना ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, ओलं करायचं आहे आणि मगच आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तसेच बेलपत्र अर्पण करताना त्याचा जो देठ आहे तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि देठाचं जे शेवटचं टोक असतं तर ते छोटंसं टोक आपल्याला काढायचं आहे आणि मग आपल्याला ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बेलपत्राला 3 पानं असतील किंवा 5 पानांचं बेलपत्र असेल तर तसं बेलपत्र सुद्धा तुम्ही अर्पण करायचं आहे. ज्या बेलपानाला 1 पान आहे, 2 पान आहे तर अशी बेलपत्र मात्र तुम्ही चुकूनही अर्पण करू नका, त्याचा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फळ जे आहे तर ते मिळणार नाही. तसेच श्रावण सोमवारी शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन पूजा करा. जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही घरच्या घरी देखील पूजा जी आहे तर ती करू शकता. तर हे काही महत्त्वाचे नियम आहेत तर ते तुम्हाला श्रावण सोमवारी आवर्जून पाळायचे आहेत. तसेच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पूर्णपणे आपल्याला वर्ज्य ठेवायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.